नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेचा तुम्ही जर आता फॉर्म भरलेला असाल किंवा तुमच्या कुटुंबामधील 2 किंवा 3 किंवा 4 व्यक्तींनी जर एकत्र घरकुल योजनेचा फॉर्म भरलेला असेल तर तुमच्या घरातून एकूण किती जणांना घरकुल योजनेचा लाभ मिळतो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, सध्या घरकुल योजनांचा बऱ्याच जणांनी फॉर्म भरलेला आहे, पण बऱ्याच जणांनी म्हटलेलं आहे की आम्ही घरकुल योजनेमध्ये आमच्या घरातील 2 किंवा 3 किंवा 4 व्यक्तींनी फॉर्म भरलेला आहे, तर आमच्या घरातील एकूण किती जणांना घरकुल योजनेचा लाभ मिळेल? तर बऱ्याच जणांचा मित्र हा प्रश्न आहे, कारण बऱ्याच जणांनी आता घरकुल योजनेचे फॉर्म भरलेले आहेत. तर मित्र हो, लक्षात घ्या, कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला घरकुल योजनेचा लाभ मिळतो. आता कुटुंब म्हणजे काय, की तुमच्या रेशन कार्डवरती एकूण किती लोकांची नावं आहेत. म्हणजेच जर समजा तुमच्या रेशन कार्डवरती एकूण 4 व्यक्तींची नावं असतील, म्हणजेच पती पत्नी आणि 2 मुलं, अशा पद्धतीने जर कुटुंबामध्ये रेशन कार्डवरती 4 व्यक्तींची नावं असतील तर त्या 4 पैकी एकाच व्यक्तीला म्हणजे वडिलांच्या नावावरती तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ जो आहे तो दिला जाईल. आणि जर समजा तुम्हाला वेगवेगळा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रेशन कार्ड जे आहे ते सर्वप्रथम विभक्त करून घ्यावं लागेल. आता ज्या कुटुंबाचं रेशन कार्ड विभक्त आहे, म्हणजे आई वडिलांचं रेशन कार्ड वेगळं आहे, मुलांचं रेशन कार्ड वेगळं आहे, जर त्यांचं लग्न झालेलं असेल तर त्यांचं रेशन कार्ड वेगळं त्यांनी केलेलं असेल, तर अशा मात्र लाभार्थ्यांना दोघांनाही घरकुल योजनेचा लाभ मिळू शकतो. म्हणजे वडिलांच्या नावावरती अर्ज केला तरी घरकुल योजनेचा लाभ मिळेल, कारण त्यांचं रेशन कार्ड वेगळं असेल, आणि मुलांच्या नावावरती जरी घरकुल योजनेचा अर्ज केलेला असेल, जर त्यांचं रेशन कार्ड वेगळं असेल तर तरी देखील घरकुल योजनेचा लाभ त्यांना मिळणार आहे, कारण त्यांचं दोघांचंही रेशन कार्ड जे आहे ते वेगवेगळं आहे, विभक्त आहे. जरी तुम्ही एकत्र राहत असाल तरी देखील तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळेल, जर तुमचं रेशन कार्ड विभक्त असेल, वेगवेगळं असेल तर. आणि लक्षात घ्या, उदाहरणार्थ जर 2 भाऊ एकत्र राहत नसतील, 2 वेगवेगळे भाऊ, दोघांचं लग्न झालेलं आहे, दोघंही वेगवेगळे राहत असतील, पण त्यांचं रेशन कार्ड जर एकत्रच असेल, एकच रेशन कार्ड असेल, तर मात्र दोघांपैकी एकाच भावाला घरकुल योजनेचा लाभ हा दिला जातो. जरी दोन्ही भावांनी घरकुल योजनेचा अर्ज केलेला असेल तरी देखील फक्त एकाच व्यक्तीला म्हणजे एकाच भावाला घरकुल योजनेचा लाभ दिला जाईल, कारण रेशन कार्ड जे आहे ते त्यांचं एकत्र आहे, जरी ते वेगवेगळे राहत असले तरी देखील. त्यामुळे अशा व्यक्तींनी सर्वप्रथम त्यांचं रेशन कार्ड जे आहे ते वेगळं करून घ्यावं, म्हणजे प्रत्येकाच्या प्रत्येक कुटुंबाचे जे रेशन कार्ड आहे ते त्यांनी वेगळं करून घ्यावं आणि त्यानंतरच घरकुल योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, तुमच्या रेशन कार्डवरती 5-6 लोकांची नावं आहेत आणि त्यापैकी तुम्ही तिघांच्या नावावरती अर्ज केलेला असेल, म्हणजेच दोन्ही मुलांच्या नावावरती आणि वडिलांच्या नावावरती, असं तिघांच्या नावावरती जरी अर्ज केलेला असेल तरी देखील तुम्हाला योजनेचा लाभ मिळत नाही. फक्त एकाच व्यक्तीला लाभ मिळेल, कारण रेशन कार्ड जर एकत्र असेल, रेशन कार्डमध्ये सगळ्या व्यक्तींची एकत्र नावं असतील तर रेशन कार्डवरील ज्या व्यक्तींची नावं आहेत त्यापैकी फक्त एकालाच योजनेचा लाभ हा दिला जातो. त्यामुळे लक्षात घ्या, जर विभक्त रेशन कार्ड असेल तर मात्र तुम्हाला घरकुल योजनेचा तुम्ही वेगवेगळा फॉर्म भरला तरी तुम्हाला लाभ मिळेल. आणि जर तुमचं रेशन कार्ड एक असेल आणि तुम्ही कितीही जरी फॉर्म भरलेला असाल, मग 2 असू देत, 3 असू देत, 4 असू देत किंवा 5 असू देत, तरी देखील तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण रेशन कार्ड तुमचं एक असल्यामुळे रेशन कार्डवरील फक्त एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ जो आहे तो घरकुल योजनेचा दिला जातो. बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारलेला होता, बऱ्याच जणांनी मेसेज करून देखील हा प्रश्न विचारलेला आहे की आमच्या कुटुंबामधून आम्ही दोघा तिघांनी फॉर्म भरलेला आहे तर आम्हाला सगळ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळेल का? तर मित्र हो, अशा प्रकारे घरकुल योजनेचा तुम्ही जर फॉर्म भरलेला असाल तर तुमच्या कुटुंबातील एकूण किती व्यक्तींना कशा पद्धतीने लाभ दिला जातो या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना देखील ही उपयुक्त माहिती त्यांच्या माहितीसाठी जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.